तो मारायला पाठवून तुला वाटतं का आता काय करा, पण तुला तरी तो दिलं तर ठीक आहे, नाही दिलं तर.
आजी, एक वर्षापासून हा संघर्ष सुरू आहे. अनेक नेते आले, अनेक मुख्यमंत्री आले, माजी मुख्यमंत्री आले, पण फडणवीस मात्र अजूनही अंतरवाली सराटीला आले नाहीत.
नाही ना, सगळे येऊन गेले.
इथल्या आया बहिणींचं दुःख त्यांनी जाणून घेतलेलं नाही.
त्यांना माय बहिणीचं दुःख जाणून घ्यायना. आम्हाला इतक्या गोळ्या लागल्या, कोणाचे डोकसे फुटले, कोणाचे हात मोडले, रक्त सांडले, त्याचे स्वतः बांबू हातात मारलेले, मी हातात बांबू घेतले आणि दाखिले, मीडियावर दाखिले की यांना आम्हाला हाणलं, आम्ही काय खोटं बोलत नाही, काय काय नाही. आम्ही पांडुरंगाची शपथ घालून सांगू, आम्ही सगळे माळकरी.
बरोबर आहे.
मग यांना आता आमची दखल घ्या आणि पाटलाला मोकळं करा, त्याला मतदान होईल, नाही तर मतदान होणार नाही.
आजी, 12 महिन्यापूर्वी झालेल्या जखमा आहेत, त्या जखमा अजून चघळलेल्या आहेत.
हा आजूक जखमा आहे, आबा ह्या गोळी लागलेली, आजूक जखमा आहे,
आज तर बांधवांनो, आजीच्या पायाच्या जखमा त्या दाखवत आहेत.
आजूक जखमा आहे, आजूक जखमा आहे.
खऱ्या अर्थाने मराठा समाजाला न्याय मिळालेला नाही आणि एकीकडे जरांगे पाटलांना सरकार शब्द देतं, तुम्हाला आरक्षण दिले देतो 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 म्हणतात, गुन्हे मागे घेतो म्हणतात, पण अजूनही गुन्हे मागे घेत नाहीत. किती वेळा म्हणजे मीडियावर इथं येऊन सगळ्यांनी शब्द दिले की गुन्हे मागे घेऊ, निरपराध जनतेवरचे गुन्हे सुद्धा सरकार मागे घेऊ शकलेलं नाही.
हा इथं येऊन हा नाही घेतले, नाही घेतले. निदा आल्यावर म्हणले, खोटं बोलून गेले, ते डाव रेडी खेळा लागले, तुमचे सगळं माग घेऊ, असं करू तसं करू, पण ते काहीच करू शकना आमचं
मग आता गुन्हे मागे घेत नाहीत, आरक्षण देत नाहीत, जरांगे पाटील कठोर आमरण उपोषण करतात, दादांच्या आमरण उपोषणाची दखल घेत नाहीत.
नाही. तर
तर एक तुम्ही एक नारी शक्ती, महाराष्ट्रातली मराठा नारी शक्ती, ह्या जिजाऊच्या लेकी आहेत, ह्या किती ताकदीने, कशा कशा ताकदीने लढतील इथून पुढचा काळ?
आम्ही जिजाच्याच लेकी, आम्ही आमच्या ताकदीनं का जिजाऊ लढली तशी आम्ही लढणार आहेत. आम्ही आताच बोलून दाखवायचो नाही, करून दाखवू आम्ही. आम्ही बोलून नाही दाखवायचो, करून दाखवू आम्ही. हा, आम्ही बोलून नाही दाखवायचो, करून दाखवू आम्ही, आमच्या मावळ्याच करून दाखवू, त्याच्या लोक जाऊत आम्ही पण करून दाखवू.
म्हणजे जिजाऊंच्या सगळ्या मावळ्यांची फौज सुद्धा तुमच्यासोबत ताकदीने उभी आहे.
चट उभे, चट लगे पुरे उभे, आमच्या जिजा माता सगळ्या उभ्या आहेत लगे. मनोज दादा बरोबर जे मनोज दादा म्हणते तेच आम्ही करायला बसलेलं. आम्ही असं एक फुटणार नाही.
तुम्ही जेवण केलं का सकाळपासून?
आम्ही पाटीलच नाही जेवले तर आम्ही कसं जेवा? आम्हाला रात्रंदिवस पाटील जेवत नाही तर आम्हाला गोड लागत नाही. आम्हाला वाटतं संसार सोडून इथं बसली ते निरंकार, आम्ही कसं जेवा? आम्हाला उलट त्याचं पाप लागत.
ते जर निरंकार आहे ना, आम्ही जर खाल्लं आम्ही रक्त मांस खाल्ल्यावानी होय. तर आम्ही सुद्धा आता पाटला बरोबर इतक्या महिला आम्ही उपोषणाला बसणार आहेत. आम्ही पाहिली 2-4 रोज वाट, येते मंत्री येते कोणी पाटलाला बोलते, ते काय कोणी येईना. तर आम्ही मेलो तरी हरकत नाही, आम्ही सुद्धा बसणार आहेत. आता मेलो तर मेलो आम्ही. आणि काय सरकारला करायचं तर कर म्हणा, तुला काय मतदान मागायचं तर माग म्हणा कोणी, पण तुला जर नाही या महिलाच्या मुडदे टाकून न्यावं लागते म्हणा तर पाय म्हणा. हा,
तुमच्या डोळ्यात पाणी आहे.
आमच्या पाटलाला जर लवकर दिलं तर बरं आहे, नाही जर दिलं तर आम्ही सगळ्या महिला उपोषणाला बसणार आहे. आमच्या जीवाची तेच आमच्या जीवाची करीना, त्याच्या स्वतःच्या जीवाची कदर करीना, तर आमच्या जीवनात राहून काय करायचं आम्हाला? पाटील आहे तर आम्ही आहे सगळे.
पण आता पाटलांचं हे असं किती दिवस आपण बघायचं?
पाटील काय आमचं ऐकत नाही. जेव्हा मंत्री येते कोणी येते त्याच्या हातानं पाणी पिते सरबत घेते तेव्हा पाटील उठणार आहे. पाटील आज घरून सांगू वाटत नाही, आज घरून आले ते, आलं तो तुपला आणि गेलो तो जनताचा,
तर बांधवांनो, आपण स्क्रीनवरती बघतो आहोत, हे आहेत अंतरवाली सराटीतल्याच आजी. त्यांच्या डोळ्यात जरी पाणी असलं तरी त्यांच्या मनात मात्र लढण्याची उर्मी आहे. आणि असे असे हे जांबाज मराठा सैनिक आहेत. त्या जिजाऊच्या लेखेत मागे न हटणारे आहेत. त्यांच्या डोळ्यातल्या अश्रूंची किंमत सरकारला मोजावी लागेल असा इशारा सुद्धा दिलाय त्यांनी. ताई, दादा उपाशी आहेत. एकदा असं म्हणजे आपले दादा एवढे दिवस उपाशी आहेत, त्याची किंमत ह्या सरकारला नाही किंवा राजकीय पुढाऱ्यांना नाही.
कोणालाच नाही केलं.
पुढाऱ्यांना काय आव्हान कराल? एक दिवस उपाशी राहून बघा म्हणावं काय.
मग तेच म्हणते ना पुढाऱ्याला म्हणा तुम्ही उपास एकच दिवस 2 दिवस उपास धरून दाखवा पाटलासारखा, मग आम्ही त्याच्यावर फुलं टाकू. ते बी ते ना या ईद आंतरवलीत आणि ईद बसा आमच्या समोर बसा, बिन पाण्याचं बिन अन्नाचं, तर आम्ही म्हणू खरंच आहे म्हणून. आमच्या पाटलासारखं ते ना उपासन करून दाखा. हे सगळ्याच खातेत, सगळ्याच पितेत आणि खुर्च्या मागतेत. खुर्च्या यायला कोणापासून आहे? आमच्यापासून आहे. आम्ही जर नाही मत केलं तर हे काय खुर्च्यावर बसत, हे कुठून बसते खुर्च्यावर?
ताई,
याच्या खुर्च्या एक दिवस तरी यायचे खेटरात पाय कापूत आम्ही तरच राहू जिजाचे मावळ्या. एक दिवस तरी मतदान पाय म्हणा तो खेटरात जर नाही पाय कापिले तर मग म्हणा मराठ्याची अवलाद काय तुला दिसणार.
मतदानातून धडा शिकवणार.
शिकू आम्हाला काय शिकायचं ना शिकू आम्ही तेव्हा. आताच आम्ही बोलून दाखीत नाही, फक्त आम्ही केवळ आता दादाच्या तब्येतीला जपत, ते बी दादाच्या लांबून लांबून दादा काही जवळ येऊन देत नाही, ट्रीटमेंट घ्यायना काही घ्यायना, कोणाचंच काय ऐकाना.
डॉक्टर आले होते का?
डॉक्टर येते सगळे येते तरी ऐकत नाही ते. आम्ही रात्रंदिवस सुद्धा मायला पाटला पैसे
तुम्ही किती जणी असता सगळे संध्याकाळी?
आम्ही लय मोठ्या, आमच्या जेवढ्या गावातल्या महिला आहेत तेवढ्या भरपूर आहे महिला.
आम्ही सगळे दादासाठी तळतळ करतो.
या पुढे तिथे
सगळे.
आमचा जीव आता दादासाठी आम्हाला वाटतं काय करा काय नाही, असे चमत्कार दाखायला लागला सरकार.
तिथे तिथे असं जवळ.
आज उद्या आज उद्या दादाने आमच्या कर उपाशी राहा. आम्हाला अवघड वाटतं दादा एक एक दादाचे एक नाही दोन नाही किती उपोषण झाले हे सरकारला कळायला पाहिजे ना.
या ठिकाणी दादांना भेटण्यासाठी आपले राज्यभरातून बांधव येत असतात, पण इथं वडीगोद्रीमध्ये त्या ठिकाणी अडवलं जात आहे बांधवांना आणि बाहेर असा मेसेज जातोय की अंतरवाली सराटीत जाता येत नाही, दादांपर्यंत पोहोचता येत नाही.
राज्यभरातून येते सगळी दादाची तळतळ सगळ्यांना लागत.
तर तुम्ही समाजाला काय आव्हान कराल?
आम्ही समाजाला काय आव्हान करावं, ते येऊनच द्यायना आता इकडे. त्यांना वाटतं दादाची तब्येतीचं असंच काही बी होऊ असं त्यांचं नवस आहे, पण दादाला आमच्या काहीच होणार नाही. आम्ही महिला झाशीची राणी बनून सगळी त्यांच्या साथीला आहे.
आमची जगदंबी माग आहे, हनुमंत माग आहे.
आज नाही उद्या नाही, किती दिवस झाले दादानी उपोषण करायचं, त्यांना वाटायला पाहिजे की किती दिवसापासून यायले उपाशी दादाचे इतके हाल केले त्यांनी दादाचे की पहा किती असं कोणाला ऐकू सुद्धा वाटायचं नाही, एवढं दादाचे उपोषण बघू सुद्धा वाटत नाही. तुम्ही तरी बाहेरून येतात, आम्ही जर रोज दादाची तळतळ बघतो. आमची आम्हाला माहिती आहे, कोण म्हणतं खात असन, कोण म्हणतं पित असन, कोण म्हणतं पाणी पितो, नाटकं करतो, पण त्याची त्याला देव चट पाहून घेईन दादाचं उपोषण कसं आहे, कडक आहे आणि कसं नाही, दादालाच माहिती आहे ना. आमच्या गावातल्या लोकाला, तुमच्या सुद्धा समाजाला जेवढे बाहेरून येते त्याला सुद्धा दादाची तळतळ वाटते, म्हणूनच ते इथे इथपर्यंत येते.
बरोबर आहे. ताई, माणसाला जर थोडं वेळेवर काही भेटलं नाही तर चिडचिड होते.
एक दिवस उपास धरला तर दुसऱ्या दिवशी.